महाराष्ट्रातलं एक संघर्षशील नेतृत्व, एक चळवळीचं नेतृत्व, एक स्पष्ट वक्ता, एक धाडसी माणूस आणि या महाराष्ट्राला हवा हवा असा वाटणारं नेतृत्व आणि जो बारामतीत जाऊन शरद पवारांना धडक देतो, असा धडक देणारा नेता खरं तर आपल्याला या ठिकाणी संबोधित करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एक दोनच मिनिटात माझं वक्तव्य संपवणार आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, मनसे या महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिवराव लोखंडे साहेबांना धनुष्यबाणावर मत द्यावं आणि म्हणून हा मताचा जोगवा मागायला आम्ही खरं तर या ठिकाणी आलोय. आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी आम्हाला काल रात्री ऑनलाईन मिटिंगला सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय, प्रत्येक सभेत ते सांगतात का माझा घरोघर माझा नमस्कार सांगा, ज्या ज्या गावात जा, ज्या वाड्यावर जा, ज्या पाड्यावर जा, त्यांना माझा नमस्कार सांगा. आणि म्हणून परवाची मी एक गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे. परवा नगरच्या सभेत नरेंद्रभाई मोदींनी, खरं तर नरेंद्र मोदी नुसते हे देशाचे नेते राहिले नाही, विश्वनेता म्हणून नरेंद्र मोदींना आज गौरवलं जातं. ते का गौरवलं जातं? तर तुमच्या एका मतामध्ये तेवढी ताकद आहे. आणि म्हणून विश्वनेता असलेले नरेंद्र मोदी परवा नगरच्या सभेत या अहमदनगरच्या उल्लेख अहिल्यानगर असा केला. आणि अहिल्यानगर हे जे नाव, जे क्रांती या जिल्ह्याची झाली आणि अहिल्यानगर नाव ज्यांच्यामुळे झालं ते व्यक्ती आणि ते नेते आपल्याला संबोधित करायला आले. खरं तर गोपीचंद पडळकर आम्ही लहानपणापासून पाहतो, ते तरुण असल्यापासून आमचं त्यांचं राजकारण आम्ही पाहतोय, कधी कधी सोशल मीडियावर पाहतोय. हा माणूस समाजासाठी 24 तास खरं तर फिरतोय, संघर्ष करतोय, बेधडक फिरतोय. आणि असंच करत असताना या अहिल्यादेवींचं जन्मगाव असणाऱ्या चोंडी गावात ज्या अहिल्याबाई होळकरांचा जन्म झाला त्या अहिल्याबाई होळकरांची महती देशाला माहित आहे. या अहिल्याबाई होळकरांचं काम, त्यांचं खरं तर त्यांनी केलेलं युद्ध या देशाला माहित आहे. म्हणून या नगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करायचा. जेव्हा इतिहासाची नोंद केली जाईल तेव्हा गोपीचंद पडळकरांचं नाव त्या ठिकाणी नोंदवलं जाईल. साधी बाब नाही मित्रांनो, एखाद्या गल्लीचं नाव तुम्हाला बदलता येऊ शकत नाही, गावाचं नाव बदलता येऊ शकत नाही, एका पूर्ण जिल्ह्याचं नामांतर करणे इतकी सोपी बाब नाही. आणि म्हणून धनगर समाजाला दिलेला न्याय आहे त्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारने या समाजाला न्याय दिला, पडळकरांच्या मागणीला न्याय दिला आणि तेच पडळकर आज या ठिकाणी तुम्हाला संबोधित करायला आला. मी दोनच गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. 13 तारखेची निवडणूक ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही सोसायटीची निवडणूक नाही, ही दूध डेअरीची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही आणि पंचायत समितीची निवडणूक नाही. मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे. देशाचं भवितव्य कोणाच्या हातात द्यायची त्याची निवडणूक आहे. 10 वर्ष तुम्ही आम्ही पाहतो.
मागच्या 2019 ला आपण मत दिलं, त्याच्यात आपण समाधानी झालो. एक 2014 ला आपण मत दिलं, त्याच्यात आपण समाधानी झालो. या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे लोक बसले, तुमचं मत वाया गेलं नाही. तुम्ही नरेंद्र मोदींनी मग 2019 ला सांगितलं, तुमचं एक मत मी तुम्हाला राम मंदिर बांधून दाखवतो. अरे आपल्या एका मताने या देशातलं राम मंदिर झालं. या राम मंदिरासाठी या देशात, खरंच या देशात हिंदू संस्कृतीत हा देश रामाला आपला मानबिंदू मानतो. 500 वर्षापासून ज्या रामाचा जन्म ज्या अयोध्येत झाला तिथं बाबरी मस्जिद बांधली गेली. 500 वर्ष संघर्ष झाला, कारसेवा निघाल्या, चळवळी झाल्या, संघर्ष झाले, अनेक कारसेवकांची आहुती झाली, अनेक कार्यकर्ते, अनेक कारसेवकांचे देशोधडीला लागले, अनेकांचे प्राण गेले. 500 वर्ष हा देशात संघर्ष चालला होता. आपल्याला वाटलं का या राम मंदिर कधी होईल? नरेंद्र मोदींनी राम मंदिर बांधून दाखवलं. नुसतं बांधून नाही दाखवलं मित्रांनो, जगात त्या दिवशी त्या 22 जानेवारीला दिवाळी साजरी केली आणि आता मागच्या महिन्यात रामनवमी झाली. तुम्ही आम्ही टीव्हीला पाहिलं असेल, अरे राम मंदिरातलं अयोध्येचं जे राम मंदिर आहे ते एक वेगळाच नमुना आहे. आध्यात्मिक आणि विज्ञानाचा एक संगम त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या देशात अयोध्येचं राम मंदिर प्रत्येकानं पाहावं. मागच्या महिन्यातल्या रामनवमीला 5 मिनिटासाठी सूर्याचे किरण त्या रामलल्लाच्या मस्तकावर येतात आणि किरणांचा तिलक त्या रामप्रभूवर पडला जातो. आणि हे फक्त रामनवमीच्याच दिवशी होतं, इतर कोणत्याही दिवशी होणार नाही. म्हणून आध्यात्मिक आणि विज्ञानाचा त्या ठिकाणी मिलाप करून इतकं अद्ययावत मंदिर त्या ठिकाणी बांधलं. नरेंद्र मोदी ज्या दिवशी पंतप्रधान झाले, लोक सांगतात पडळकर साहेब आमच्याकडे एक भूमिका, दोन गोष्टींचा खूप अपप्रचार केला. एक अपप्रचार केला, उमेदवार दिसले नाही. मी तुम्हाला सांगतो, उमेदवार प्रत्येक गावागाव गेले, प्रत्येक तालुक्यात गेले, पण लोकसभाचा इतके मोठी गावं असतात. बरं, उमेदवार तुम्हाला दिसले नाही तर समोरचे उमेदवार जे भाऊसाहेब कांबळे, आमच्या अकोल्याला तर 31,000 त्यांना लीड दिलं. ते भाऊसाहेब कांबळे किती वेळा साकूरला आले, ते भाऊसाहेब कांबळे किती वेळा संगमनेरला आले. आणि म्हणून हा अपप्रचार कोण करतं माहितीये का? ज्यांनी लोखंडे साहेबांना मतच दिलं नाही, जे आपल्या विरोधात आहे, ते लोक अपप्रचार करतात, लोखंडे साहेब आले नाही. आणि म्हणून आम्ही मागच्या वेळेस लोखंडे साहेब म्हणून मतदान केलं नाही, आम्ही मतदान केलं नरेंद्र मोदींसाठी. हा देश सुरक्षित कोणाच्या हातात राहील त्यासाठी आम्ही या ठिकाणी मतदान केलं. या तारखेला आपल्याला या 13 तारखेला मतदान करायचं आहे. दोन राजकीय प्रवाह आहे मित्रांनो. नरेंद्र मोदी मत मागतायत देशात देश चालवण्यासाठी, आणि राहुल गांधींची काँग्रेस आघाडी मत मागतात घराण्यासाठी. आणि म्हणून 13 तारखेला आपण धनुष्यबाणाला मत दिलं तर ते नरेंद्र मोदींना जाणार आहे, आणि तुम्ही जर भाऊसाहेब वाकचौरेला मत दिलं तर ते राहुल गांधीला जाणार आहे. खरं तर त्या काँग्रेस आघाडीचा अजून नेता ठरला नाही.
भारतीय जनता पार्टी महायुतीनं पंतप्रधानाचे उमेदवार ठरवले. काँग्रेस आघाडीकडे अजून नेता ठरला नाही आणि म्हणून आमच्याकडं नेता आहे, नियत आहे आणि नीती आहे. म्हणून या तिन्ही गोष्टीचा संकल्प या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारकडे आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदींना आपल्याला का हक्क बळकट करायचं? आणि जगात भारताचा हा बलशाली भारत बनवण्याचं स्वप्न नरेंद्र मोदी पाहतात. आज बघा, जगात नरेंद्र मोदींना बोलवलं जातं. ज्या देशाने व्हिसा नाकारला होता त्या देशात नरेंद्र मोदींना बोलवतात, त्या देशात त्यांना पायघड्या घातल्या जातात, त्या देशात कॉरिडॉरमध्ये नरेंद्र मोदींचं टिकाऊ भाषण ऐकायला लोक येतात. काल काल युक्रेन रशियाचं युद्ध झालं, भारताचे विद्यार्थी त्या ठिकाणी अडकले आणि आता लोक आपले कसे भारतात येणार? तर भारतातल्या सगळ्या नागरिकांना युक्रेन मधल्या नरेंद्र मोदींनी आवाहन केलं, तुम्ही घाबरू नका, तुम्ही या नरेंद्र मोदीच्या देशातले लोक आहात, तुमच्या केसाला धक्का लावणार नाही, तुम्हाला आम्हाला अभिमान वाटावा अशी घटना घडली. आणि युक्रेन मध्ये माणूस बाहेर पडला तर गोळी मारायचे, त्या ठिकाणी मारून टाकलं जायचं. आपल्या देशातल्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना मोदींनी आवाहन केलं, तुम्ही फक्त भारताचा तिरंगा हातात धरा आणि खुशाल एअरपोर्टवर या, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. मित्रांनो, आपले लोक सुखरूप आले. त्या आपल्या भारताच्या विद्यार्थ्यांबरोबर 2-3 पाकिस्तानचे विद्यार्थी होते. अरे ते म्हणले, तुम्ही जसा सुखरूप, आमचं काय, आमच्या देशाचा झेंडा हातात धरला तरी आम्हाला मारून टाकतील, गोळी घालतील. मग या आपल्या भारतातल्या विद्यार्थ्यांनी डोकं लावलं. तुम्ही म्हणजे तुम्हाला जगायचं असेल, जिवंत राहायचं असेल, भारताचा झेंडा हातात धरा. आणि त्या पाकिस्तानच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा भारताचा झेंडा हातात धरला आणि सुखरूप एअरपोर्टवर गेली. ही ताकद नरेंद्र मोदींनी या जगात निर्माण केली. वाकडी नजर कोणाची पाहण्याची या भारताकडे कोणाची नाही. मित्रांनो, 10 वर्षापूर्वीचा काळ आठवा, अनेक दंगली व्हायच्या, अनेक ठिकाणी दहशतवादी हमले करायचे, अनेक आतंकवादी या ठिकाणी हमले करायचे. 10 वर्ष या देशात एक दंगल झाली नाही, 10 वर्ष एका आतंकवाद्याने या ठिकाणी हमला केला नाही. ही ताकद नरेंद्र मोदी आहे. आणि मग देव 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 देश आणि धर्मासाठी ज्या माणसाने खरं तर आपल्या हातात या ठिकाणी कार्य घेतलंय त्यांचे हात आपल्याला बळकट करायचे. म्हणून ही देशाची निवडणूक आहे. काँग्रेसच्या काळात त्या सॅम पित्रोदा म्हणलं, काँग्रेसचं सरकार आलं तर या देशातल्या प्रत्येक नागरिकाची 55% इस्टेट सरकार जमा करणार आहे. तुम्ही बारीक वाचा, तुम्हाला आंतरराष्ट्रीय धोरण आपण ग्रामीण भागातले लोक पाहत नाही. आंतरराष्ट्रीय धोरण असू दे, आर्थिक धोरण असू दे, याच्यावर सुद्धा अभ्यास वाचला पाहिजे. नुसता कांद्यावर पायाजवळ पाहू नका, नुसतं दुधासाठी पायाजवळ पाहू नका. ही पुढची पिढी, ही देशाची पिढी, हा देश आर्थिक संकट. अरे बाकीचे लोक सगळे बाकीचे देश आज भिकोदर लागले, खायला मुश्किल झाले, पाकिस्तानमध्ये हाल हाल चालू आहे. म्हणून या ठिकाणी हा देश एका सुरक्षित माणसाच्या हातात आहे. हा देश आपल्याला महासत्ता पुन्हा बनवायचा असेल, तुमच्या पिढीचं भवितव्य पुन्हा चांगलं घडवायचं असेल तर दुधाचा बाजारभावाचा फार विचार करू नका, कांद्याच्या बाजारभावाचा ठीक आहे, तुमच्या कष्टाचा आहे ते आहे, परंतु लोक अपप्रचार करतात. कांद्याला 2100 2200 बाजार असतात. हे तर कोणत्या सरकारला वाटतं आपला परफॉर्मन्स कमी असावा? आणि म्हणून या देशात ना पहिल्यांदा क्रांती झाली. या शेतकऱ्याला कधी वाटलं होतं का आपल्याला पेन्शन मिळेल? 72,000 कोटी रुपये या शेतकऱ्यांना पेन्शन चालू आहे. आणि ही निवडणुकीपुरती नाही, हे शेतकरी आहे तोपर्यंत हे चालणार आहे. चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत तुम्हाला पेन्शन चालणार आहे शेतकरी वर्गाला. म्हणून अशा चांगल्या नेत्याला आपण मतदान करा. खरं तर म्हणून मगाशी चेतन लोखंडेंनी सांगितलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. 300 कोटी रुपये त्याला बजेटला सर्वेला झाले. मी अकोला तालुक्यात राहतो, आमच्याकडे पश्चिम रांगा आहे, पश्चिम पर्वताच्या रांगा आहे. आणि म्हणून इतका मोठा आमचा 60-70 किलोमीटरच्या अशा पर्वत रांगा आहे, त्याच्यावर जे पाणी पडतं ते काही पाणी खाली येतं, अर्ध पाणी तिकडं त्या पश्चिमेला जातं, ते समुद्राला जाऊन मिळतं. ना त्याला शेतीचा उपयोग होत ना तिकडे बंधारे भरत. आणि म्हणून आता सर्वे चालू आहे. आमच्या सगळ्या डोंगरावर सर्वे शासनाने केला, ते पाणी आपल्याला या पूर्वेकडे वळवायचंय. ते करत असताना ही मुळा निश्चित बारामाही होईल, हा पठार भाग निश्चित सुजलाम सुफलाम होईल, ही तुम्हाला मी खात्री देतो, कारण त्यावर खूप मोठं काम चालू आहे. देवेंद्र फडणवीसांनी या आपल्या त्या नद्या जोड प्रकरणात हा विषय घेतलेला आहे. आणि म्हणून या साकूरच्या विशेष करून पठार भागाच्या लोकांना विनंती करणार आहे की नरेंद्र मोदींसाठी खरंच खरं तुमच्या गावात एखादा मिलिटरीवाला असाल ना, त्याला विचारा, या नरेंद्र मोदींनी 9 वर्ष झाले पंतप्रधान झाले, एक दिवस सुट्टी घेतली नाही. हेच नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या आधी 13 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते, एक दिवस सुट्टी घेतली नाही. मगाशी कोणीतरी घराणेशाहीच्या या ठिकाणी सांगितलं, नरेंद्र मोदींचा भावाने पंतप्रधान निवास पाहिला नाही. त्यांच्या कुटुंबातल्या कोणत्याही माणसांनी खरं तर या ठिकाणी पंतप्रधान निवास पाहिला नाही, मुख्यमंत्री निवास पाहिला नाही, एक दिवस पंतप्रधानांनी सुट्टी घेतली नाही. मी खरं तर त्यांच्या आईच्या अंत्यविधीची गोष्ट सांगणार आहे. त्यांची आई खरं तर एक्सपायर झाल्या, नरेंद्र मोदी दिल्लीतून आले आणि एकच तास भरला थांबले. खरं तर या देशाचा हा महासत्ता असलेला महान नेता नरेंद्र मोदींनी ठरवलं असतं आईच्या अंत्ययात्रेचा इव्हेंट करायचा आणि जगातले राष्ट्राध्यक्ष आले असते, या देशातले अनेक मुख्यमंत्री मंत्रिमंडळ त्या ठिकाणी गेलं असतं, परंतु एकदम साधी सुद्धा पद्धतीने त्यांनी ती अंत्ययात्रा नेली. त्या नगरपालिकेचे एक अशी शववाहिनी होती, तिचे दरवाजे सुद्धा गंजलेले होते आणि अशी बिघडलेली ती शववाहिनी, तिच्यात आईचा मृतदेह ठेवला. नरेंद्र मोदी एका बाकावर बसले त्या गाडीत, दुसऱ्या बाकावर त्यांचे भाऊ बसले आणि अंत्ययात्रा निघाली. स्मशानभूमीत दिले, अग्निडाग आईला दिला. एकच तास त्या ठिकाणी नरेंद्र मोदी थांबले आणि 4 वाजता कलकत्त्याच्या एका उद्घाटनाला गेले. पुन्हा 8 वाजता आपल्या पंतप्रधान कार्यालयात कामकाज सुरू केलं. या देशासाठी समर्पित जीवन जगणारे नरेंद्र मोदी, या 10 वर्षात एकही भ्रष्टाचार आरोप न झालेले नरेंद्र मोदी. पूर्वीच्या काळात भ्रष्टाचाराचे रोज आरोप व्हायचे, पेपरला यायचं, टीव्हीला यायचं. 10 वर्षात नरेंद्र मोदींवर एक सुद्धा आरोप मित्रांनो झाला नाही. आणि म्हणून असा पारदर्शक दूरदृष्टी असलेला नेता, त्याच्या ताब्यात हा देश द्यायचा आहे. आणि म्हणून लोखंडे साहेबांवर राग काढू नका. माझी आई नेहमी होती भाजी आणली असू दे, तर खारट असू दे, ताटावर राग काढू नको. तसं मी या सगळ्या मतदारांना विनंती करणार आहे, तुम्हाला लोखंडे साहेब आवडू न आवडो, लोखंडे साहेबांचा राग असू न असू, तुम्ही या नरेंद्र मोदींवर राग काढू नका. आणि मग देशाचं भवितव्य आपल्याला चांगलं घडवायचंय, यासाठी 13 तारखेला कमळाचं बटन, आपलं धनुष्यबाणाचं बटन दाबून मोदी साहेबांचे हात बळकट करा, शिंदे साहेबांचे हात बळकट करा. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार जाणार आहे आणि मग सत्ता आणि सबुरीचा सल्ला घेऊन या शिर्डीचा सुद्धा खासदार नरेंद्र मोदींच्या त्या संसदेत हात वर करायला साठी आपल्याला पाहिजे. कुणीतरी सांगतं, अरे हे संविधान धोक्यात आणलं, अजिबात खोटं आहे. संविधान नरेंद्र मोदींचं पहिलं भाषेने पहिलं पंतप्रधान झाल्यावर या देशात मी रामाचा ग्रंथ जेवढा मानतो, रामायण ग्रंथ जेवढा मानतो, गीता ग्रंथ जेवढा मानतो, तेवढंच हे संविधान मला महत्वाचं आहे. आणि मग चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या संविधानाला कोणी हात लावणार नाही, ही घटना देशाची कोणी बिघडू शकणार नाही. म्हणून लोक अपप्रचार करतोय, परंतु नरेंद्र मोदींना या देशवासियांची कळकळ आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करतो, 13 तारखेला धनुष्यबाणाचा बटनामधील बटन दाबा आणि लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा मोदींसाठी संसदेत वर हात करणारा लोकप्रतिनिधी पाठवा, हीच कळकळीची विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वाकचौरे साहेब, अतिशय जोशपूर्ण असं आपण भाषण केलेलं आहे. यानंतर.